हाय, मी ऐश्वर्या आणि आमचं उज्जैन दर्शन झालं होतं आणि आम्हाला जायचं होतं आमच्या पुढच्या डेस्टिनेशनवरती, पण त्यासाठी आम्हाला ट्रेन चेंज करायच्या होत्या. पण आम्ही उतरलो होतो भोपाळ स्टेशनवरती, कारण की तिथूनच आमची दुसरी ट्रेन होती, तिथनं दुसऱ्या स्टेशनवर जायचं होतं आम्हाला. मग ते स्टेशन तर जरा भरपूर म्हणजे घाबरवण्यासारखं होतं, कारण की तिथं लोकं वगैरे जास्त नव्हती. मग आम्ही रिक्षा वगैरे करून ठरवलं होतं की त्या स्टेशनवरती जायचं, दुसऱ्या ज्या आम्हाला जायचं होतं तिथे. पण एकंदरीत विचार केला होता त्यापेक्षा पण एकदम भारी आमच्यासोबत घडलं. आम्हाला रिक्षामधनंच अख्ख्या भोपाळ सिटीचं दर्शन झालं, कारण की आम्हाला वेळ नव्हता तिथं थांबण्यासाठी. पण भोपाळ सिटी बघितल्यावरती एक असं वाटलं की आता नेक्स्ट आम्ही जर कधी फिरायला गेलो तर भोपाळ सिटी पूर्ण फिरणार आहे. आणि हो, आम्ही आलो होतो आमच्या दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे जिथून आम्हाला जाण्यासाठी ट्रेन होती, राणी कमलापती रेल्वे स्टेशनवरती. वाटलं नव्हतं तेवढं ते रेल्वे स्टेशन एकदम भारी होतं. आणि हो, जर तुम्हाला ह्याच रेल्वे स्टेशनचा पूर्ण व्लॉग बघायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी आज संध्याकाळी अपलोड करेल, तो तुम्ही नक्की बघा. आणि हो, रेल्वे स्टेशन एकदम भारी होतं, मला तर फार आवडलं. तर त्या व्लॉगमध्ये मी पूर्ण त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि आम्ही कॉफी वगैरे पिली आणि मग आमची ट्रेन आली आणि आम्ही ट्रेनमध्ये बसून आमच्या पुढच्या ठिकाणी जाण्यासाठी, आणि आम्ही आता पुढे कुठे जाणार आहोत हे बघण्यासाठी आमचे व्हिडिओ नक्की बघा. Thank you.